आमदार राजेशदादा पाडवी यांच्या प्रयत्नांनी शहादा बसस्थानकात मुरूम टाकण्यास सुरुवात. शहादा येथील बसस्थानकावर दररोज हजारो प्रवाशी व विद्यार्थी प्रवास करीत असतात. सध्या पावसाळा सुरू असल्याने शहादा बसस्थानकावर मोठ्या प्रमाणात पाण्याचे डबके साचलेले आहे. परिणामी दररोज प्रवाशी व विद्यार्थी यांना बसमध्ये चढताना व उतरताना कसरत करावी लागते. यामुळे एखाद्या वेळी अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आगार प्रमुख हरीश भोई यांनी शहादा तळोदा मतदार संघाचे कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी यांची भेट घेऊन या समस्याबाबत सांगितले असता त्यांनी तात्काळ बसस्थानकात तात्पुरत्या स्वरूपात मुरूम टाकला आहे. परत नागरिकांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना याचा त्रास होणार नाही म्हणून जे सांगितले ते केले असल्याचा अनुभव आज पुन्हा आला. त्यांनी तात्काळ आजच्या आज बस स्थानकात मुरूम टाकल्याने प्रवाशाच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. तसेच लवकरच सतरा कोटी खर्चाचे सुसज्ज असे बस स्थानक होणार आहे. लवकरच तांत्रिक बाबी पूर्ण करून टेंडर काढण्यात येणार आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, शहादा आगार प्रमुख हरीश भोई, वाहतूक नियंत्रक राजा मिर्झा, वाहतूक नियंत्रण नितीन कोळी, वाहतूक नियंत्रक रतिलाल पानपाटील, योगेश डामरे, कमलेश जांगीड, प्रशांत कुलकर्णी आदी यावेळी उपस्थित होते.
आगारातील बसस्थानकावर पावसाचे सध्या पावसाळ्याचे दिवस असून पाणी निघण्यासाठी जागा नसल्याने तसेच पाण्यामुळं मोठमोठे खड्डे होतात, त्याच्या प्रवाशांचे व विद्यार्थ्यांचे हाल होतात. या अनुषंगाने आम्ही आपले विधानसभेचे आमदार माननीय श्री राजेशजी पाडवी साहेब यांना आज दुपारी भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी लगेच त्या गोष्टीची दखल घेऊन बसस्थानकासाठी, रापो बसस्थानकासाठी चार जे सी बीच्या साह्याने आम्हाला ते खड्डे बुजून बुजून दिले. त्याबद्दल मी आमदार साहेबाचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट केला, त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. तर त्यांचे पदाधिकारी विनोद जैन, प्रशांत कुलकर्णी, योगेश डांबरे, नितीन कोळी आणि कमलेश जहागीर यांनी सुद्धा आधीने परिश्रम घेतले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि आमच्या विनंतीला मान देऊन साहेबांनी ताबडतोब आम्हाला जी मदत केली त्याबद्दल साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.